Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. संभाजी ब्रिगेडचे कामगार आघाडीचे रास्ता रोको आंदोलन यशस्वी. लोहारा ते पाटोदा हा रस्ता खड्डेमय झाला होता, मात्र याची दखल प्रशासन घेत नसल्यामुळे संभाजी ब्रिगेड कामगार आघाडीने सोळा नऊ दोन हजार एकवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग यांना सदर रस्ता दुरुस्तीसाठी निवेदन देण्यात आले होते. मात्र तरी देखील रस्ता दुरुस्त न झाल्यामुळे एक दहा दोन हजार एकवीस रोजी संभाजी ब्रिगेड कामगार आघाडीने रास्ता रोको आंदोलन केले. आंदोलनाची तत्काळ दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाने लगेच रस्ता दुरुस्तीचे काम चालू केले असल्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त केले जात आहे. यावेळी रस्त्याने ये जा करणाऱ्या वाहन चालकांनी व प्रवाशांनी देखील या आंदोलनास पाठिंबा दिला. संभाजी ब्रिगेडचे जिल्हा सचिव आशिष पाटील, तालुकाध्यक्ष महेश गोरे, सचिव गंगाराम भोंडवे, शहराध्यक्ष प्रशांत थोरात, सूरज माळवतकर, महेश पांचाळ, ओमकार चौगुले, शंभू वाले, परमेश्वर जाधव, अविनाश सोमवंशी, फकीरा ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष श्रीरंग सरोदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष. सोळा नऊ दोन हजार एकवीसला आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला या र- रोडच्या कामाच्या संदर्भात जे खड्डे पडलेले होते त्या संदर्भात निवेदन दिलेले होते. त्यानंतरही स- सार्वजनिक बांधकाम विभागाने या कामाची दखल घेतली नव्हती. त्यामुळं आम्ही एक दहा दोन हजार एकवीसला या कामाच्या या रोडवर रस्ता रोको आंदोलन घेतलं होतं. त्याची तात्काळ दखल सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतलेली आहे आणि येत्या पंधरा दिवसामध्ये या नवीन रोड बन बनवण्यासाठी टेंडर काढू असं आश्वासनही दिलेलं आहे. जर पंधरा दिवसामध्ये जर सार्वजनिक बांधकाम विभागाने टेंडर नाही काढलं तर यापेक्षा आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.